नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण बघणार आहोत, उद्या आहे गुरुवार, आपल्या गुरु महाराजांचा वार आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा उद्या गुरुवार आहे. तर हा खूप छान योग आहे आणि उद्या आहे गुरुपुष्यामृत. तर या दिवशी जे आपण सेवा करतो, जे आपण उपाय करतो, त्या सेवेचं आपल्याला अनन्यसाधारण असं फळ मिळत असतं. तर सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे करून अगोदर झाडून घ्यायचं आहे, नंतर आंघोळ वगैरे करून आपल्याला आपल्या दारामध्ये पाणी शिंपडायचं आहे. तुमचं जर दार मोठं असेल तर तुम्ही बादलीमध्ये हळद मिक्स करून पाणी शिंपडू शकता. माझं दार माझं दार जे आहे ते एकदम छोटं आहे. तर बघा एव किती छोटा ग्लास आहे, तर मी त्याच्यामध्येच हळद, गोमूत्र आणि गुलाबजल टाकून दोन्ही दाराच्या साईडला थोडंसं टाकते आणि नंतर मी पूर्ण पाणी शिंपडून घेतलेलं आहे. सकाळी सकाळी आपण दारामध्ये पाणी शिंपडल्यामुळं आपल्या मनालासुद्धा प्रसन्न वाटतं, छान वाटतं. आणि जे आपले पित्र असतात ते आपल्या दोन्ही साईडला बसलेले असतात आणि ज्या वेळेस आपण त्यांना पाणी आपण पाणी टाकतो त्यावेळेस ते पित्र पाणी पिऊन तृप्त होतात. म्हणून पाणी सकाळी लवकर टाकायचं असतं. आणि बाहेर जी निगेटिव्हिटी जी था थांबलेली असते रात्रभर आपल्या दारामध्ये, ती गोमूत्रामुळे आणि या हळदीमुळे निघून जाते. त्यामुळं हळद आणि गोमूत्र त्याच्यामध्ये नक्की टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लगेच पूर्ण पुसून घ्यायचं आहे आणि लगे आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. गुरुवारी, अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार जर रोज दिलं तरी चालतंय, पण आठवड्यातून किमान दोनदा, तीनदा, चारदा, एकदा तरी तुम्ही आठवड्यातून उंबऱ्याला आपल्या हळदीचं लेपन द्यायचं असतं. उंबरा हा आपल्या घराचा मुख्य असतो. जसा घरातील पुरुष मुख्य असतो त्याप्रमाणे उंबरासुद्धा आपल्या घराचा मुख्य असतो. आपण त्याच उंबऱ्यावरून ये जा करत असतो. त्याच्यावरती वाईट नजर कुणाची पडू नये, वाईट नजर कुणाची आतमध्ये येऊ नये, त्याच्यासाठी आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन देऊन आपलं घर आणि आपला उंबरठा आणि आपल्या घरातील जी माणसं आहेत ती एकदम पॉझिटिव्ह राहिली पाहिजे, एकदम छान असे मन प्रसन्न राहिलं पाहिजे, त्यांचं सगळी माणसं आनंदित राहिली पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला घट्टसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर आपल्याला उंबऱ्याला असं हातानं जर आपण दिलं तर हाताचे बोटं बोटं असं उठतात, व्यवस्थित येत नाही. त्याच्यामुळं आपल्याला चमच्यानं छान असं, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बोटानं देऊ शकता, हातानं सुद्धा देऊ शकता. जर नसेल जमत तर तुम्ही एकदा असं चमच्यानं हळदीचं लेपन छान देऊन घट्टसर अशी पेस्ट आपल्या उंबऱ्याला एकदम व्यवस्थित आणि प्लेन छान बसते. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लगेच एका बादलीमध्ये मीठ, हळद, पाणी, गोमूत्र आणि गुलाबजल घेऊन आपलं जे मुख्य दार आहे, मेन दो मेन दार आहे ते दार, शेपटी दार आणि खिडक्या, जेवढे आपले जे दार आहेत ते सगळे आपल्याला लगेच पुसून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर तोपर्यंत जे आपण हळदीचं लेपन दिलेलं आहे ते लेपन छान सुकतं, कारण ओल्यामध्ये काही करता येत नाही, ते सुकतं तोपर्यंत आपण आपल्याला गॅसची पूजा करून घ्यायची आहे. गॅसची पूजा सकाळी लवकर आपण ज्या वेळेस चहा आंघोळ करतो, आंघोळ झाल्याबरोबर खरं आपल्याला गॅसची पूजा करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर बाकीची कामं आवरले तरीसुद्धा चालतील. तर आपल्याला गॅस गॅसची पूजा का करायची आहे, कारण गॅस ही अन्नपूर्णा माता अग्निदेवता आहे. तिथूनच आपल्या जीवनाला सुरुवात होते, आपल्या जेवणाला सुरुवात होते. या गॅसवर आपण स्वयंपाक करतो, त्याच्यामुळं आपण पोटभर अन्न जे आहे ते शिजवलं जातं आणि आपण पोटभर जेवतो आणि पोटभर जेवल्यामुळे आपण आनंदी राहतो, काम करण्यासाठी आपल्याला ताकद येते. मग त्या गॅसची किंवा ती जर चूल असेल तुमच्याकडं तर त्या चुलीची आपण रोज पूजा केली पाहिजे, त्याला हळदी कुंकू वाहिलं पाहिजे आणि त्याच्यावरती एक आपल्याला स्वास्तिक, भिंतीच्या वरती आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे, कारण ती स्वास्तिक काढल्यामुळं शांत वातावरण असतं. सुख, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक म्हणजे स्वास्तिक आहे. त्याच्यानंतर आपल्याला गुरुवारी आपलं पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी आपल्या भरणीतलं मीठ जसं खाली होईल तसं आपल्याला लगेच भरून घ्यायचं आहे. हे आहे खडे मीठ. तर माझे दोन भरणे आहेत, एक खडे मिठाची भरणी आहे आणि एक आपली स्वयंपाकाच्या मिठाची भरणी आहे. ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक बनवते वेळेस आपल्याला हाताचे पाची बोटं धरून आपल्या भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. तो चमच्यानं किंवा प्लास्टिकच्या चमच्यानं किंवा लोखंडाच्या, आपलं लोखंडी चमचा येतो ना स्टीलचा, त्याच्यानं टाकायचं नाही, कारण मीठ हे लक्ष्मी आहे आणि लोखंड हे शनीला कारक आहे, त्याच्यामुळं त्या दोघांचं जमत नसतं. तर हे जर आपण एकत्र ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा सतत वादविवाद भांडणे होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला मीठ हे शक्यतो हातानंच टाकायचं आहे, त्याच्यामध्ये स्टीलचा चमचा ठेवायचा नाही. आणि जी दुसरी भरणी आहे ती खडे मीठ म्हणजे फरशी पुसण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात कधीतरी एखादी खडा टाकायचा, म्हणजे आपल्या अंगावरील जी निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होते.
गुरुवारच्या दिवशी थोडीशी हळद आणि एकच मिठाचा खडा टाकून आपण आंघोळ करायची आहे. त्यामुळं बघा आपलं मन खूप छान आणि प्रसन्न राहतं. तर या दोन भरण्या मी वरती ठेवलेल्या आहेत आणि आपण ज्यावेळेस गॅसची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला लगेच स्वयंपाक करायचा असतो, तर आपण दिवा कुठं ठेवायचा, दिवा इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा आणि गॅसच्या तिथं दिवा असं ठेवणंही शक्य नाही किंवा बरोबरही नाही, कारण कुठं कधी काय होईल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं मी मिठाच्या ज्या दोन भरण्या ठेवलेल्या आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत. तर इथं मिठाच्या भरणीच्या जवळ आपल्याला दिवा ठेवायचा आहे, त्यांनासुद्धा अक्षदा व्हायचा आहे. आणि या मिठाच्या भरण्या कधीही अर्ध्याच्या खाली जाऊ द्यायच्या नाहीत. जो अर्ध्या झाल्या की लगेच आपल्याला त्याला भरून ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर बघा आपलं जे आपण लेपन दिलेलं होतं ते लेपन छान आता सुकलेलं आहे आणि त्याच्यावर आपली रांगोळीसुद्धा काढून झालेली आहे. उंबऱ्याच्या वरती दोन स्वस्तिक आणि दोन्ही साईडला दोन पावलं लावलेले आहे, त्यांचीसुद्धा पूजा झालेली आहे, रांगोळी झालेली आहे. आणि उंबऱ्याच्या वरती आपल्याला कुंकाने काहीतरी डिझाईन काढायची आहे, त्याच्यामुळं उंबरा पिवळा आणि लाल यामुळं असं छान एक वेगळंच आकर्षण आपल्याला वाटतं आणि बाहेरून येणाऱ्याला किंवा लक्ष्मी माता जी आपल्या घरामध्ये प्रवेश करते तिला तिचंसुद्धा आकर्षण आपल्या ह्या घरामुळे वाढत असतं. ती आपलं घर इतकं सुंदर आणि आपला उंबरा जे दार आहे ते इतकं सुंदर दिसतं की बघणाऱ्याला सुद्धा एकदम प्रसन्न वाटलं पाहिजे. तर अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही असं होणारच नाही. जितकं आपण आपलं दार स्वच्छ ठेवू, सुशोभित ठेवू, तेवढं आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते. तर उद्या आपल्याला पिंपळाची पानं घ्यायची आहेत आणि पिंपळाच्या पानावर सुद्धा स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, सुख समृद्धीचे प्रतीक आहे. जिथं जिथे आपण स्वस्तिकचा वापर करू तिथे तिथे शांती, सुख, समाधान राहणार आहे. तर त्याच्यावरती आपल्याला दिवा ठेवायचा आहे, कारण गुरुवारीच्या दिवशी लक्ष्मी माता ही पिंपळामध्ये वास करत असते. लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू हे पिंपळामध्ये वास करत असतात. तर आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू शकत नाही, तर आपण आपल्या घरी पान आणायची, स्वच्छ धुवायची, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, थोडंसं सुकू द्यायचं आणि नंतर आपल्याला दोन्ही साईडला दोन दिवे लावायचे आहेत. स्वा पा सॉरी पिंपळाच्या पानावरती दोन दिवे आपल्याला मांडायचे आहेत, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. धूप दीप लावायचा आहे, दिव्याने ओवाळून घ्यायचं, दिव्याने दिव्यालाच ओवाळून घ्यायचं आणि नंतर धुपाने सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तर हळदीचं लेपन लावल्यामुळं काय होतं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर रांगोळीसुद्धा आपण काढायची असते, कारण रांगोळी काढल्यामुळं लक्ष्मी माता लवकर आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
आणि ज्या घरामध्ये दारामध्ये रांगोळी असते तिथे निगेटिव्ह ऊर्जा नावालाही शिल्लक राहत नाही किंवा घरामध्ये वाईट शक्ती कसलीही कसल्याही प्रकारची वाईट शक्ती जर असेल तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्यामुळे दारामध्ये रांगोळी आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन हे स्त्रियांनी कायम द्यायचं असतं. हे जर कामं स्त्रियांनी रोज लो उठून केली तर त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. त्यानंतर आपल्याला उद्या आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना दूध दही दुधा दह्याने किंवा दूध आणि पाण्याने अभिषेक घालून त्यांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर लक्ष्मीला दूध, हळदी, केशर मिक्सर मिक्स करून हळदी, दूध, पाणी आणि कुंकू हे तूप हे सगळं मिक्स करून त्यांना सु सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांना जसं जमल साधा पाण्यानं जर अभिषेक घातला घातला तरीसुद्धा चालतो. साध्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक घालून आपल्या भगवान विष्णूची आणि लक्ष्मी माताची पूजा करायची आहे आणि त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जेवढे आपण उद्या त्यांची सेवा करू तेवढं आपल्यावर ते प्रसन्न असतात आणि त्याचं दहा पटीनं फळ आपल्याला भेटत असतं. कारण उद्या गुरुपुष्यामृत हा शेवटचा दोन हजार तेवीसमधला शेवटचा आहे आणि गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आल्यामुळं हा खूप चांगला योग आहे. तर आपल्या भगवान विष्णूची ज्या घरामध्ये सेवा होते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम राहते हे तर माहितीच आहे. त्याप्रमाणे आपल्याला ज्यावेळेस आपण अभिषेक घालतो त्यावेळेस आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा जर श्री सूक्त तुम्हाला येत असेल तर तुम्हाला श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. सारामृताचं एक पाठ उद्या आपल्याला वाचायचं आहे. त्याच्यानंतर इथंसुद्धा दोन आपल्याला पिंपळाची पानं आणायची आहेत, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आहे आणि एक विष्णुदेवाच्या खाली आणि एक लक्ष्मी माताच्या खाली, म्हणजे त्यांना पिंपळाच्या पानावरच आसन द्यायचं आहे. त्यांचीसुद्धा पूजा करायची आहे. आणि पुढं बघा, मी लक्ष्मी कुबेर लक्ष्मी कुंचन हे शे यांचीसुद्धा मी सेवा केलेली आहे. हा ग्लास माझ्याकडं अवेलेबल आहेत. तर हे यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. लक्ष्मी माताची सुद्धा पूजा झालेली आहे. आता आपण त्यांना हार घालून घ्यायचा आहे आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. लक्ष्मी माताचं जर आपण श्री सुक्ताने जर अभिषेक केला तर आर्थिक अडचण जी असते ती आर्थिक अडचण लवकर संपते. त्यामुळे आपल्याला श्री सूक्त रोज जर आपण पठण केलं तरी खूप चांगलं असतं आणि लवकर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि कायम आपल्या घरात राहते आणि आपलं घर सोडून ती कधीही जात नाही. जर शक्य असेल तर उद्या तुम्ही शंखाने त्यांना आंघोळ घालायची आहे दोघांना, कारण शंख हा समुद्रातून आलेला आहे आणि हा लक्ष्मीच्या पाठोपाठ आल्यामुळं तो लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. त्यामुळं आपल्याला उद्या शंखानं त्यांना आंघोळ घालायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला उद्या सोनं खरेदी करायचं आहे. पण सोनं हे आता काही स्वस्त राहिलं नाही आणि सोनं खरेदी करणं हे सगळ्यांना शक्य नाही. त्याच्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, उद्या एक चांदीचा दिवा घेऊन यायचा आहे, जेवढा शक्य असेल तेवढा, किंवा एक एखादा तरी छोटा तरी सोन्याचा मणी आणायचा आहे. आणि जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्हाला कमळगट्ट्याची एक माळ आणायची आहे. माळ तर सगळ्यांना परवडण्यासारखी असते, तर एक कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन रुपयाची जी वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीला कारक, लक्ष्मीला खूप प्रिय आहे त्या कवड्या कवड्या तुम्हाला उद्या आणायच्या आहेत. पाच, सात किंवा अकरा कव कवड्या आणून सुद्धा तुम्ही त्याचीसुद्धा पूजा करू सक शकता. आणि हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या ज्या मिळतील ते घेऊन येऊन आपण आपल्याला त्याची आपल्या घरामध्ये विधिवत पूजा करायची आहे. किंवा जर शक्य असेल तर एखादा कलशसुद्धा तुम्ही उद्या आणू शकता. आणि जर तेही शक्य नाही झालं तर तुम्हाला पाच रुपयाचे धने आणून तुम्हाला एक पुडी बांधून लक्ष्मी मातेच्या पुढं ठेवून तुम्ही धन आणलं आहे असं समजून त्याचीसुद्धा पूजा केली तर तुमच्या घरातील आर्थिक अडचण ही संपणार आहे. तुमच्या घराची खूप भरभराट होणार आहे. तर या सेवेमुळे आपल्या घरातील जी दरिद्रता देवी आहे ती निघून जाऊन लक्ष्मी माताचा वास राहतो. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायम निवास करत असते. त्याच्यानंतर हे सगळं आपली देवपूजा वगैरे सगळं झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आरती आप लक्ष्मी मातेची करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. तुम्हाला तुम्ही दोन पाच किती आरत्या रोज करता त्या हिशोबाने तुम्हाला आरती करायची आहे. आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य आपल्याला लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक वडाचं पान घ्यायचं आहे आणि त्या पानावर तुमची इच्छा लिहायची आहे. आणि आपल्या घरामध्ये जी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल त्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर ठेवायचं आहे. आणि तुमची मनोकामना जी असेल ती तुम्ही देवाला उद्या मागायची आहे. उद्या खूप मोठा योग आहे, त्याच्यामुळं तुमच्या घरातील प्रत्येक अडचण ही संपणार आहे. नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर ते सुद्धा संपतील. आणि तुम्हाला काही कुठलीही अडचण असेल तर ती तुम्ही उद्या देवाला फक्त सांगायची आहे. त्याच्यामुळं तुम्हाला उद्या खूप मोठा असा आशीर्वाद तुम आपल्याला म्हणजे या देवी देवतांकडून उद्या मिळणार आहे. आणि उद्या लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू हे धर्तीवर असतात, त्याच्यामुळे आपण जे मागाल ते इच्छा आपली पूर्ण होत असते. तर अशाप्रमाणे आपल्याला या ही आहे कमळगट्ट्याची माळ. तर तुम्हाला ही कमळगट्ट्याची माळ उद्या घेऊन यायची आहे. शक्य असेल तर कमळगट्ट्याची माळ आणा, कारण कमळ कमळाची फुलं आपल्याला वाहणं शक्य होत नाही. त्याच्यामुळं कमळाच्या बियापासून ही जी माळ बनवलेली आहे ती माळ तर आपण सहजच आणू शकतो. आणि आपल्या देवघरामध्ये तिची विधिवत पूजा केल्यानंतर एकशे आठ कमळ वाहिल्याचे पुण्य आपल्याला मिळते. त्याच्यानंतर तुम्हाला थोडेसे धने आणायचे आहेत पाच रुपयाचे आणि लक्ष्मी मातेच्या पुढे ठेवून तिची पूजा करायची आहे.
आणि या पाच कवड्या आणायच्या आहेत. पांढऱ्या किंवा पिवळ्या कुठल्याही आणल्या तरी त्या लक्ष्मीला प्रिय आहेत, कारण या कवड्या लक्ष्मीकारक आहेत, त्यामुळं त्यांची कशीही पूजा केली ती लक्ष्मीपर्यंत पोहोचवते. त्याच्यानंतर जर शक्य असेल तर छोटा मोठा एखादं चांदीचं निरांजन आपल्याला आणायचं आहे आणि आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद घ्यायचा.